सध्या हिवाळा सुरू असल्यामुळे थंडी खूप पडली आहे, त्यामुळे थंडीतील महत्त्वाची गोष्ट म्हणजे चहा. थंडीत आपल्याला खूप चहा हवा हवासा वाटतो. चहा अगदी आपल्या जिव्हाळ्याचा विषय. नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत चहासाठी लागणारा चहा मसाला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक चमचा लवंग, एक चमचा मिरे, तीन चमचे वेलदोडे, जायफळ, सुंठ पावडर आणि दालचिनी. हे सगळे आपण आता भाजून घेऊ. सुंठ अख्खे नसल्यामुळे मी सुंठाची पावडर घेतलेली आहे. ती पावडर भाजूनच बनवलेली आहे. मिरे भाजून झाले की वेलदोडे, लवंग, जायफळ, दालचिनी हे सर्व भाजून घेतले. नंतर या सर्वांची मिक्सरमधून पावडर करून घेऊ. याप्रमाणे आपला चहाचा मसाला तयार झालेला आहे. हिवाळ्यात आपल्याला हा चहा नेहमी प्यावासा वाटतो, त्यामुळे हा मसाला आपल्याला चार महिने व्यवस्थित टिकतो. आता आपण या मसाल्याचा चहा बनवून बघू. दोन कप चहासाठी एक कप पाणी टाकून चार चमचे साखर व दोन चमचे चहा पावडर टाकले. चहा चांगला उकळल्यावर त्यात एक कप दूध टाकून परत चहा उकळून घेऊ.
दूध टाकून चहा उकळल्यावर पाव चमचा चहा मसाला टाकून परत एक उकळी येऊ द्यावी आणि चहा कपात गाळून घ्यावा. हिवाळ्यात सर्दी खोकला यासाठी हा चहा मसाला खूप उपयोगी असतो. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.